नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळ्यात आवळा हा आपल्याला अगदी भरपूर प्रमाणात आणि अगदी फ्रेश मिळतो. तसाच ओली हळद देखील आपल्याला ही सहजच मिळते. तर आज आपण ओली हळद आणि आवळा मिरची यांचे मस्त चटकमटक लोणचं तयार करणार आहोत. आवळ्यापासून आवळा सुपारी, आवळा कंठी, आवळ्याचा मुरब्बा हे तुम्ही नेहमीच खातात, पण आवळा आणि ओली हळद याचं लोणचं तुम्ही एकदा करून पहा. अतिशय गुणकारी आणि अतिशय टेस्टी असे हे लोणचे लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल. लोणचे करण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळा घेऊन त्याचे असे बारीक काप केले आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून मीठ टाकून त्याला दोन दिवस तसेच मुरत ठेवले होते. नंतर दुसऱ्या दिवशी ते असेच हवेमध्ये वाळवायला ठेवले, म्हणजे त्यातले पाणी हे पूर्ण सुकून जाऊन ते कोरडे होतील. आवळे आपले कोरडे होतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता लोणचं करण्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम ओली हळद घेतली आहे, शंभर ग्रॅम सोललेला लसूण, शंभर ग्रॅम अद्रक आणि अडीचशे ग्रॅम मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये अर्ध्या फिक्या आणि अर्ध्या ह्या लवंगी मिरच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचे प्रमाण हे ठरवू शकता. मिरची, अद्रक आणि ओली हळद ही छानपैकी धुवून घेतलेली आहे. मिरच्या आधी धुवून घेतल्या आहे, नंतरच त्याचे देठं हे काढून घेते. मिरच्या जर देठं काढल्यानंतर जर धुतल्या तर आतमध्ये पाणी घुसेल आणि लोणचं आपलं हे खराब होईल. अशा प्रकारे मिरच्या मस्त धुवून पुसून आणि त्याचे देठं काढून घेते. देठं काढलेल्या मिरच्यांचे असे मोठे मोठे तुकडे करून घेते. त्यापैकी दहा बारा मिरच्या ह्या अशाच ठेवून घेते. दोन्ही प्रकारे मिरच्यांचे तुकडे करून झालेत. आता ह्या मिरच्या ह्या बाजूला ठेवते. आता अद्रकावरील साल हे काढून घेते. काढून घेतलेल्या अद्रकावरचे साल हे फेकून न देता ते वाळवायचे आणि त्याचा उपयोग आपण चहामध्ये करू शकतो. ओल्या हळदीवरचे देखील आपल्याला साल काढून घ्यायचे आहे, ते देखील काढून घेते. हळद ही ओली असल्यामुळे त्याची साल बघा कसे भराभर निघते आणि हळदीचा कलरही तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. हळदीचा वास देखील हा फारच छान येत आहे. पहा किती छान हळद दिसत आहे. अगदी हळदीने हात कसे पिवळे धम्मक झाले आहेत. लोणचे तयार करण्यासाठी आपल्याला दोन मोठे चम्मच मीठ लागणार आहे. मिठाचे मॉइश्चर निघून जाण्यासाठी मीठ आधी पॅनमध्ये गरम करून घेते. दोन तीन मिनटं झाले, मीठ आपले हे छानपैकी गरम झाले आहे. ओली हळद ही मी जाड किसणीच्या साहाय्याने किसून घेते, म्हणजे ती छानपैकी लोणच्यामध्ये लवकर मुरते आणि त्याची चव देखील ही फारच छान लागते. छानपैकी आपली हळद ही किसून झाली आहे. अगदी सुगंधानेच ती खावीशी वाटत आहे. आता यामध्येच मी अद्रक देखील किसून घेते. अद्रकचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे करू शकता. थोडे अद्रक हे किसून घेतले आणि थोडे अद्रकाचे असे बारीक बारीक लांब लांब तुकडे करून घेते.
लसणाचे पण आपण असे थोडे बारीक बारीक काप करून घेऊयात. ओली हळद किसून झाले, अद्रकचे तुकडे करून झाले, मिरची आणि लसूण यांचे देखील बारीक तुकडे करून झाले आहेत. आता हे सगळेच आपण एका भांड्यामध्ये एकत्र घेऊयात. यामध्ये गरम केलेले मीठ टाकून घेते आणि छानपैकी मिक्स करून घेते. मिक्स करताना मिश्रणाला लगेच हळद ही ओली असल्यामुळे ओलसरपणा येतो. पहा, मिश्रण आपले अगदी सुरेख दिसत आहे. आता आपण ज्या बाजूला दहा बारा मिरच्या ठेवल्या होत्या त्याचे तुकडे करून घेतले. तसेच थोडे लसूण, थोडे अद्रक हे आता आपण चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेऊयात. तसेच आपल्याला दोन लिंबाचा रस देखील लागणार आहे. लिंबाच्या रसामुळे लोणचं टिकते देखील आणि त्याला चव देखील फार छान येते. आता या मिश्रणामध्ये दोन लिंबांचा रस टाकून घेतला आहे. तसेच आपण जे चॉपरमध्ये अद्रक, मिरची आणि लसूण याचे बारीक काप केलेले होते ते देखील आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. ते देखील यामध्ये टाकून घेते. सगळे मिश्रण आता परत एकदा एकत्र करून घेते. लोणचं आपल्याला वर्षभर टिकवायचे आहे. ते टिकवण्यासाठी यामध्ये व्हाईट व्हिनेगर अर्धा वाटी टाकून घेते. त्यामुळे लोणचं हे आपलं अजिबातच खराब होणार नाही. व्हिनेगर जर टाकायचे नसेल तर तुम्ही अर्धा वाटी लिंबाचा रस हा अजून टाका, म्हणजे लोणचं टिकण्यासाठी त्याची मदत होईल. असे सगळे मिश्रण हलवून छानपैकी हे मिश्रण एक रात्र तसेच ठेवून द्यायचे, म्हणजे ते छान मुरते. दुसऱ्या दिवशी पहा, मिश्रणाचा रंग हा थोडा बदललेला आहे आणि ते थोडेसे मुरल्यासारखे दिसते. आता आपण लोणच्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक टेबलस्पून धणे घेतलेले आहे. सगळेच मसाले आपल्याला हे थोडे थोडे भाजून घ्यायचे आहे. पहिल्यांदा धणे हे भाजून घेते. नंतर त्यामध्ये दहा बारा लवंग, दहा बारा काळे मिरे हे टाकून घेतले आहे. ते देखील भाजून घेते. धने भाजून घेतले आहे. आता याच पॅनमध्ये दीड टेबलस्पून मोहरी भाजून घेते. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल तरी देखील चालेल, ती देखील थोडीशी भाजून घ्यायची. यानंतर एक टेबलस्पून बडीशेप, अर्धा टेबलस्पून कलोंजी हे देखील भाजून घेतले. यानंतर मिक्सरमध्ये धणे, लवंग, मिरी, बडीशेप आणि राई यांची पूड करून घेते.
हे सगळे मिश्रण आपल्याला थोडेसे जाडसरच दळायचे आहे, एकदम बारीक पीठ करायचे नाही. फक्त यात मी कलोंजी वाटून घेतलेली नाही, ती वरतून तशीच टाकून देणार आहे. मसाले आपले छान वाटून झाले आहे पहा. आता ते यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घेते. कलोंजी वरतून आपल्याला तशीच अख्खी टाकायची आहे आणि मिश्रण छानपैकी आता हलवून घेत आहे. हे मिश्रण मी पुन्हा एका दिवसासाठी तसेच झाकून ठेवले आहे. तुम्ही लगेचच त्यामध्ये तेल गरम करून टाकू शकता, पण असे केल्याने मिश्रणामध्ये मसाला हा छानपैकी मुरला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तीनशे एम एल तेल मी गरम केले आहे, म्हणजे एक कप, माझा कप हा दोनशे एम एलचा आहे, तो एक कप भरून घेतलेला आहे आणि नंतर अर्धा कप एवढे तेल मी घेऊन ते गरम केले आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करायचे आहे, अगदी वरती धूर दिसेल इतकं तेल आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. तेल आपले छानपैकी गरम झाले आहे, ते आता अगदी गार होऊ देते. तोपर्यंत इथे आपल्याला एक चम्मच भरून मेथी गरम करून घ्यायची आहे. तेल आपले हे कोमटपेक्षा थोडे गरमच आहे. यामध्ये एक टीस्पून हिंग टाकून घेते. त्याचप्रमाणे वाटलेली जाडसर मेथी देखील ही टाकून घेते. जाडसर मेथी ही कोमट तेलामध्ये टाकल्यामुळे मेथी दाण्याचा वास हा फारच छान येतो आणि लोणच्याला तो वास लागल्यामुळे लोणचं हे अगदी टेस्टी आणि सुवासिक होते. लोणच्याला तिखटपणा येण्यासाठी आपण मिरचीचे काप करून टाकलेले आहेत. फक्त लोणच्याला छान रंग येण्यासाठी इथे मी दोन चम्मच काश्मीरी लाल मिरची टाकून घेतली आहे. अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चम्मच हळद टाकून घेतली आहे. लोणचं टिकण्यासाठी इथे कोळसा गरम करून घेतला आणि त्यावर थोडेसे हिंग टाकून घेतलेले आहे आणि त्याची धुरणी ही बरणीला दिली आहे, म्हणजे लोणचं हे आपले वर्षभर छानपैकी टिकते. पहा, मीठ घालून ठेवलेला आवळा देखील आपला छानपैकी कोरडा झालेला आहे. आता मसाला टाकलेले मिश्रण आणि आवळा हे सगळेच आपण तेलामध्ये टाकून एकत्र करून घेऊयात. आवळा हा हळूहळू टाकून सगळे मिश्रण छान हलवून घेते. पहा, लोणच्याला आपल्या अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. अगदी टेम्पटिंग असे हे लोणचे दिसत आहे. असे हे तयार झालेले लोणचे दोन दिवस तरी पातेल्यातच ठेवावे, म्हणजे आपल्याला ते छानपैकी हलवता येते. त्यानंतर ते बरणीमध्ये भरायला घ्यायचे. पुन्हा मी थोडेसे तेल गरम करून ते गार केलेले आहे. आता बरणीमध्ये थोडेसे तेल टाकून सगळे तेल बरणीला लागेल अशा प्रकारे बरणी हलवून घ्यायची आहे.
संपूर्ण लोणचं तयार करेपर्यंत मला साडेतीनशे एम एल तेल हे लागलेले आहे. तेलाचे प्रमाण हे कमी जास्त होऊ शकते. जर तुमचे मसाले हे कमी जास्त जर झाले तर तेलाचे प्रमाण हे कमी जास्त होईल. फक्त आपल्याला लोणच्याच्या वर येईल इतपतच तेल आपल्याला हवे आहे. बरणीमध्ये आपल्याला लोणचे सहजपणे हलवता येईल इतकेच लोणचे आपल्याला भरून घ्यायचे आहे. अतिशय साधी रेसिपी आहे. मसाले देखील अगदी कमी वापरलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ओल्या हळदीचा आणि आवळ्याचा हा स्वाद घेता येतो. असे हे गुणकारी लोणचे आहे. नेहमीच आपल्याला कैरीचे आंबट आंबट लोणचे खाण्याचा कंटाळा येतो आणि त्याने पित्त देखील होते. त्यापेक्षा हे आवळा आणि हळदीचे लोणचे अतिशय गुणकारी आणि भूक वाढवणारे आहे. नक्कीच असे हे लोणचे तुम्ही हिवाळ्यामध्ये करून बघा. अगदी वर्षभर हे लोणचे टिकते. या लोणच्याने जेवणाला चव देखील येते आणि भूक देखील वाढते. असे हे गुणकारी लोणचे, ओल्या हळदीचे आणि आवळ्याचे हे लोणचे तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला हे लोणचे फारच आवडेल. मस्त आपले असे हे अद्रक, लिंबू, मिरची, लसूण, ओली हळद, आवळा असे हे लोणचे तयार झालेले आहे. असे हे गुणकारी लोणचं तुम्हाला खायला फारच आवडेल आणि करायला देखील असे सोपे आहे. अशी ही गुणकारी आणि औषधी ओली हळद, आवळा यांचे मिक्स लोणच्याची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.